नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्या संदर्भात एक मोठी अपडेट पाहणार आहोत की ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, म्हणजे अप्रूव्ह झालेले आहे, तर त्यांना पुढे एक काम करायचे आहे तरच त्यांच्या अकाउंटवरती पैसे येणार आहेत. तर काय करायचं आहे त्यांना, कारण हे पैसे ऑनलाईन येणार आहेत, त्यामुळे हे गरजेचं आहे. तर सर्वप्रथम मोबाईलमधल्या गुगल क्रोमवरती तुम्हाला जायचं आहे आणि त्यामध्ये सर्च करायचं आहे U I D A I किंवा मग नुसतं आधार सर्च करा, तुम्हाला आधारची वेबसाईट मिळेल. त्यानंतर वेबसाईट मिळाल्यानंतर तुम्हाला आधार सर्व्हिसेसमध्ये जायचं आहे. यामध्ये आधार लिंकिंग स्टेटसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचं आधार कार्ड बँकला लिंक आहे की नाही ते तुम्हाला तिथे कळणार आहे. आधार लिंकिंग स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होईल, welcome to my आधार. आता इथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला तुमचा आधार नंबर इथे टाकायचा आहे. आधार नंबरच्या खाली कॅप्चा तिथे एक दिलेला आहे, तो कॅप्चा तिथे टाकायचा आहे. Log in with O T P ह्या पर्यायावरती क्लिक करा. तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तिथे टाकायचा आहे. त्यानंतर मेसेज पॉपअप होईल, Congratulation, your Aadhaar bank mapping has been done. त्यानंतर गो टू डॅशबोर्डवरती या. डॅशबोर्डवरती तुम्हाला दिसेल की तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे. त्यानंतर बँक सीडिंग स्टेटसमध्ये कळेल ॲक्टिव्ह आहे की नाही आहे. तुमचा आधार नंबर बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला संबंधित बँकला व्हिजिट द्यावी लागेल. अशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचा आधार नंबर तुमच्या बँक अकाउंटला लिंक आहे की नाही. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण जे लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते ऑनलाईन येणार आहेत आणि डी बी टीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहेत. तर त्यासाठी ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती सगळ्या महिलांना करावी लागणार आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.